एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्त चांदवड येथील प्रशासकीय कार्यालयात सकाळी ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तर महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचे औचित्य साधून वीस मे रोजी होणाऱ्या मतदानासंदर्भात लोकसभा साव- सार्वत्रिक निवडणूक मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नाशिक, जिल्हा स्वीप नोडल अधिकारी यांच्या बैठकीत देण्यात आलेल्या माहितीनुसार स्वीप कार्यक्रमांतर्गत मतदारांमध्ये जनजागृती करण्यात आली. या माध्यमातून मतदानाची टक्केवारी वाढवण्याच्या अनुषंगाने प्रांत अधिकारी कैलास कडलग आणि तहसीलदार मंदार कुलकर्णी यांनी चांदवड शहरात दुचाकी सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण चांदवड शहरात मोटरसायकल रॅली काढून चांदवडकर मतदान कर अशा घोषणा देत तसेच पत्रके वाटून संपूर्ण शहरात रॅली काढण्यात आली. रॅलीत सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी सामील झाले होते. निवडणूक नायब तहसीलदार डॉक्टर मीनाक्षी गोसावी यांनी उत्तम सहकार्य आणि मार्गदर्शन केले.
आपल्याला मतदानाची टक्केवारी वाढवायची असल्यामुळे चांदवड शहरातून आपण आज ही शासकीय कर्मचाऱ्यांची बाईक रॅली काढलेली आहे आणि लोकशाही बळकट होण्यासाठी जास्तीत जास्त मतदारांनी यामध्ये सहभाग घेऊन शंभर टक्केपर्यंत मतदान व्हावं अशी इच्छा करून ही रॅली आज काढलेली आहे.
Jan Jagar मराठीसाठी संजय जाधव, चांदवड.